आजचा अभंग आहे पूज्या पुज्यमान कथे उभे हरिजन, ज्याची कीर्ती वाखाणीती तेथे ओतली ती मूर्ती. देहाचा विसर केला आनंदे संचार, गेला अभिमान लाज वोळविला मान. शोकमोह चिंता याची नेणती ते वार्ता, तुका म्हणे सखे विठोबाची ते सारिखे. याचा अर्थ आहे, हरिकथेमध्ये जे हरिभक्त उभे आहेत ते खरोखरच पूज्य आहेत, पूज्यमान आहेत. ज्या हरीची कीर्ती ते वाखाणीत आहेत तो हरीच त्यांच्या शरीरात मूर्तिमंत वास करीत आहे. त्यांच्या ठिकाणी देहाची आठवणसुद्धा नाही आणि केवळ शुद्ध आनंदात ते मग्न आहेत. त्यांना देहाचा अभिमान नाही, हरिनाम घेण्यात लाज वाटत नाही आणि मान सन्मानाचा विचार तर त्यांनी हाकलून दिला आहे. एवढेच काय, शोक मोह चिंता याचे नावही ते जाणत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, माझे सखे हरिभक्त खरोखर प्रत्यक्ष विठ्ठलासारखेच आहेत. हरिभक्तांची लक्षणे आणि कोणत्या कारणासाठी ते पूजनीय आहेत याचे वर्णन या अभंगात आहे. त्यांना पाहिल्यावर त्यांच्या हरिभक्तीमुळे प्रत्यक्ष विठ्ठलाचे दर्शन झाल्याचा सर्वांना आनंद होतो. हरिभक्तांच्या हृदयामध्ये नित्य श्रीकृष्णांचा निवास असतो, म्हणून त्यांच्या सहवासात श्रीकृष्णांचा सहवास प्राप्त झाल्याचा अनुभव येतो. स्वतः भगवान श्रीकृष्ण अशा हरिभक्तांचे वर्णन करताना म्हणतात, मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मा नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. अर्थात माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्याधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. जय हरी विठ्ठल.